राम राम मंडळी, कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर व्लॉग. आजचा व्लॉग स्पेशल आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण सरप्राईजली काहीतरी वेगळं तुम्हाला माझं रूप बघायला मिळेल, कारण मी आज ज्या शूटला चालली आहे ती एक अरेबिक सिरियल आहे. आणि इथे आता आम्ही शूटच्या लोकेशनच्या इकडे आलो आहे आणि ईश्वरी बोलते, मम्मी तिकडे बघ कैऱ्या लागल्या आहेत, आता मँगो येणार आहे तिकडे पण दुबईला. तर आता मी शूट लोकेशनच्या इकडे पोहोचते आहे आणि ही टीम पण एकदम नवीन आहे. माझ्यासाठी पण फर्स्ट टाईम असं आहे की मी कोणत्या तरी अरेबिक सिरियलमध्ये काम करते आहे आणि त्याचा एक एपिसोड येणार आहे. आणि मी स्वतःलाच माझं स्क्रीन टायमिंग खूप चांगलं आहे ह्याच्यामध्ये आणि मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढं मला स्क्रीन टायमिंग मिळेल या अरेबिक सिरियलच्या एका एपिसोडमध्ये. आणि सगळ्यात जास्त सरप्राईज या गोष्टीने झाली की ही जी सिरियल आहे ही नंबर 1 सध्या ट्रेंडिंग आहे, इकडची फनी सिरियल आहे. जसं तुम्ही बघितलं असेल भाभीजी घर पे आओ वगैरे कसं आहे, दोन शेजारी असतात आणि ते भांडत असतात, तर तशा टाईपमध्ये हे आहे. हे शूट लोकेशन आहे. ही दोन घरं आहेत, एक ब्ल्यूवाला आणि हे या साईडचं आहे ते रेडवाला. वरती सगळे AC cameras वगैरे सगळं आहे. हा सेट आहे पूर्ण. आणि या ज्या लेडीज आहेत त्या अरेबिक बायका आहेत ज्या टिपिकली भांडतात. त्यांच्या एरियामध्ये कोणी आलं, कोणी नवीन आलं किंवा काही एकमेकींच्या बाबतीत भांडणं दाखवली त्याच्यामध्ये.
I'm sorry for eating your neighbor's chicken, but they're yummy. Okay? Rooster केवढं मोठं आहे. Papa, they haven't. This one may be laying egg now to eat. Thank you.
Thank you. Good job.
या मी घाबरते का माई.
बघतायत तुझ्याकडे?
हा.
कसे बघतायत?
असं.
ते बोलतायत ईश्वरी काय खायला घेऊन नाही आली आम्हाला.
Sorry, I don't have a lamb. I'm sorry. I don't have goat food.
Sorry.
Sorry. At least you can eat your grass. It's yummy. Good job. Eat, eat. Why are they staring at me like chota babies?
छोटा बेबी स्टेअर करतोय तुला.
सो आजचं शूट माझं आहे. आता ईश्वरी इथे बसून मस्त एन्जॉय करते आणि हे शॉप आहे, हे म्हणजे असं दोन शेजारी शेजारी दाखवले आहेत. त्यांचा एक शॉपकीपर असतो, त्याचं एक कॅरेक्टर दाखवलं आहे आणि खूप मस्त, म्हणजे मला खूप वेगळंच वाटत होतं. म्हणजे हा व्लॉग पूर्ण बघा. एंडला मी माझा जो एपिसोड आहे तो इथे अपलोड केलेला आहे. एपिसोडमध्ये तुम्हाला काय बोलतात ते अरेबिकमध्ये समजणार नाही, फनी आहे हा एपिसोड. ईश्वरीला सांगितलेलं मी माझं BTS वगैरे थोडं शूट कर म्हणून. आणि इकडे आता त्या लोकांनी फूड वगैरे सर्व केलेलं, ते आम्ही असं खात होतो, सगळेजण एकत्रच बसून जेवत होतो. ईश्वरीने त्या शूटवर मजा केली, खायला प्यायला मिळत होतं. हे शॉप तो ओपन होतं, तिकडे मस्त चिप्स होते, चॉकलेट्स होते, हे असं खेळायला काही ना काहीतरी होतं. मी माझं शूट करत होती त्याच्यानंतर ईश्वरीला बघत होती आणि ईश्वरी मस्त एन्जॉय करत होती. तर ईश्वरीने ॲज सच शूट एन्जॉय केलं, कारण की ती बोर नाही झाली. मला तेच टेन्शन होतं, कारण मी अरेबिक सेटवर चालले, तिकडे कोणी ओळखत नाही, त्यांची लँग्वेज वेगळी, ईश्वरी एकटीच लहान मुलगी असणार, बोर तर होणार नाही ना. पण ती इकडे या प्राण्यांबरोबर मस्त एन्जॉय करत होती. तर ईश्वरीने काही BTS shoot केलेत आमचे, की हे लोक आम्हाला सीन समजवत होते. तर ह्याच्यामध्ये असं आहे की मी एक शेफचं कॅरेक्टर करते आणि मी ज्या मॅडमबरोबर असते कामाला, तिथे तिचं ह्या दोन शेजाऱ्यांबरोबर पटत नसतं. मग ते लोक तिला इकडून हकलवण्यासाठी त्यांच्या कॉलनीमधून बरंच काही काही तिला त्रास देत असतात. मग ती आम्हाला आणि माझ्याबरोबर एक मुलगी होती, तिला पण सांगत असतात की इथून निघा म्हणून. तर आम्ही असं रिवेंज घेत असतो, भांडत असतो. त्यांच्याच बकऱ्या त्या आमच्या घरात सोडतात, तर आम्ही त्यांचीच बकरी कापून नंतर त्यांना जेवण देतो. म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी होतात, सगळ्या फनी आहेत. आणि मी खूप हॅपी झाली की ही सिरियल नंबर 1वरती आहे इकडे अरेबिक सिरियलमध्ये. आणि ह्या सिरियलचा इकडचे जे अरेबिक लोकल्स लोकं आहेत ते खूप वर्षापासून वाट बघत होते, कारण त्यांना खूप म्हणजे फेवरेट आहे इकडची, जसं आपल्यासाठी आहे. तर हा बघा सीन, इकडे या सीनसाठी आम्हाला सांगितलेलं की एकच टेक होणार, एकच टेक, तर तुम्हाला पाणी व्यवस्थित ओतायचं आहे. आणि समोरच्या ज्या होत्या ना अरेबिक ॲक्टर्स, त्या खतरनाक होत्या, त्यांची ॲक्टिंग फर्स्ट क्लास. सो ईश्वरीने थोडं BTS वगैरे शूट केलं. आणि व्लॉग कसा वाटला, माझा एपिसोड मी जिथे जिथे मी आहे तर तेवढा एपिसोड मी क्रॉप करून ॲड केलेला आहे. शूट संपलं, आमचं एन्जॉयमेंट एकदम हॅपीनेस झाला फेसवर, कारण सकाळी 11 वाजता आलेलो आणि संध्याकाळी 11 वाजेपर्यंत शूट होतं. खूप मोठं शूट होतं, पण मला तर खूप मजा आली फर्स्ट टाईम सिरियलमध्ये असं काम करून. तर तुम्हाला कसा वाटला तो शूट आणि माझा एपिसोड मला नक्की सांगा. माझी ॲक्टिंग किंवा मी दिसते कशी आहे, त्यांच्या प्रोमोमध्ये पण आहोत आम्ही, तर मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. ओके, खरंच.
Come with me.
Hello.
سيده ولا تطالعون لا يمين ولا يسار.